सुरू करा.
नमस्कार, मी निरंजन सरदेसाई. मी महाराष्ट्र एकीकरण समितीचा सहकार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे खानापूर तालुक्यामध्ये. तर गेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीला जो पराभव म्हणा किंवा ज्या पद्धतीने महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांना किंवा मराठी भाषिकांना पिछेहाट झालेली आहे, त्याची नैतिक जबाबदारी घेऊन मी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सहकार्याध्यक्षपदाचा राजीनामा आज देत आहे. मी माझा राजीनामा अध्यक्षांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि मला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व मराठी भाषिक खानापूर तालुक्यातल्या मराठी भाषिक जनतेसमोर माझं मनोगत व्यक्त करायचं होतं, त्यासाठी ही छोटीशी खानापूर तालुक्यातील सर्व मराठी भाषिक जनतेला मला त्यांनी जे लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जो प्रयत्न केला सर्व मराठी भाषिकांना एकवटून आणण्याचा आणि परत एकदा महाराष्ट्र एकीकरण समितीला उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्या प्रयत्नामध्ये कुठेतरी आम्ही असफल ठरलो. त्यासाठी मला जनतेसमोर जनतेचा आदर राखून, त्यांच्या मताचा आदर राखून मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे आणि ही माझी नैतिक जबाबदारी समजून मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर याही पुढे मी महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये कायम सक्रिय राहीन एक कार्यकर्ता म्हणून. जे कोणते महाराष्ट्र एकीकरण समिती कार्यक्रम हाती घेतील, मराठी भाषेसाठी असो किंवा महाराष्ट्राच्या नेते मंडळींच्या बरोबर पाठपुरावा करण्यासंबंधी असो, त्या सर्व कार्यक्रमामध्ये किंवा त्या सर्व आंदोलनांमध्ये मी संपूर्णतः सक्रिय राहीन याची मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो. आणि जोपर्यंत सीमाप्रश्न, परत एकदा सांगतो, जोपर्यंत सीमाप्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी महाराष्ट्र एकीकरण समिती सोडून कुठेही जाणार नाही. हे चालत आलेलं माझ्या 3 पिढ्यांपासूनचं तो व्रत आहे आणि हे व्रत मी कायम ठेवेन. आणि मला पदाची अपेक्षा नसून ही फक्त जे जे काही प्रयत्न होते आजपर्यंत माझे, ते सर्व प्रयत्न माझे मराठी भाषिकांना संघटित करण्यासाठी, सीमाप्रश्न सोडवून घेण्यासाठी आणि खानापूर तालुक्याच्या विकासासाठी, विकासाचा विचार करूनच मी हे पाऊल टाकलं होतं. पण कुठेतरी जनतेने मला नाकारलेलं आहे, त्यामुळे नैतिक जबाबदारी कोणीतरी स्वीकारली पाहिजेत याची मला जाणीव आहे आणि म्हणून नैतिक जबाबदारीतनं मी माझ्या कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. धन्यवाद.